मद्रे येथे एकाने बाप लेकाला मारहाण करून लेकीला जीवे मारण्याची दिली धमकी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे येथे किरकोळ कारणावरून झालेल्या मारहाणीत 32 वर्षीय युवतीस जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना गुरुवार दिनांक 2 मे रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. उमाश्री बाळू बनसोडे, वय 32, राहणार मद्रे, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार मद्रे गावातील विनोद भारत इंगळे, वय वर्ष 35, भारत तुळशीराम इंगळे, वय वर्ष 36, जालिंदर तुळशीराम इंगळे, वय वर्ष 30 यांच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वळसंग पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, गुरुवार दिनांक 2 मे रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी घरासमोर बसले असता एक जण मोटरसायकलवर हॉर्न वाजवत हातवारे करून घरासमोर निघून गेला. तो प्रकार फिर्यादीने तिचे वडील व भावाला सांगितला. त्यानंतर फिर्यादीचे वडील आणि भावाने संबंधितास तू असे का केले अशी विचारणा केली असता शिवीगाळ करून अंगावर धावत येऊन अश्लील भाषेत शिवीगाळ करीत हातातील हातोड्याने फिर्यादीच्या वडिलास नाकावर, मानेवर मारून जखमी केले. तसेच फिर्यादीच्या भावाला दगडाने मारहाण केली असे फिर्यादीत नमूद आहे. या घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांनी घटनास्थळाला भेट दिली. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक निंबाळे हे करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.